शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
S9TV चा दणका. उमराणे बाजारपेठेत खड्डे बुजले, व्यापारी व शेतकऱ्यांना दिलासा. देवळा तालुक्यातील उमराणे गावातील आठवडी बाजार हा परिसरातील शेतकरी, व्यापारी आणि ग्राहकांसाठी प्रमुख व्यापार केंद्र आहे. मागील शनिवारी झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे बाजार परिसर पाण्याखाली गेला. चिखलखड्डे आणि पाणी साचल्यामुळे व्यापार विस्कळीत झाला. या परिस्थितीचे वास्तव चित्र S9TVवर प्रसारित होताच ग्राम प्रशासनाने तातडीने दखल घेतली. काही दिवसातच बाजार आवारात मुरुम टाकून खड्डे बुजविण्याचे काम करण्यात आले. आता बाजारपेठ स्वच्छ, समतोल आणि चालण्यायोग्य झाली असून व्यापारी व शेतकऱ्यांनी कमिटी व ग्राम प्रशासनाच्या या जलद प्रतिसादाचे स्वागत केले. S9TVने आमचा आवाज कमिटी व ग्राम प्रशासनापर्यंत पोहोचवला. काही दिवसातच परिस्थिती बदलली. आता बाजारात चालणेही सोपं झालंय, असे एका स्थानिक व्यापाऱ्याने आनंदाने सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार आठवडी बाजाराचे उर्वरित बांधकामाचे काम लवकरच पूर्ण करण्यात येईल. त्यामुळे बाजारपेठ अगदी सुसज्ज आणि नागरिकांसाठी सोयीस्कर होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान ग्रामस्थांनी उमराणे गावातील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था लक्षात घेऊन तो तातडीने दुरुस्त करावा, अशी मागणीही ग्रामप्रशासनाकडे केली आहे. पावसामुळे रस्ता उखडून खड्ड्यात डबके साचतात, वाहतूक सुरळीत ठेवणे अवघड होते. नागरिकांना हा रस्ता सुरक्षित व चालण्यायोग्य बनवावा, अशी मागणी केली. S9TVच्या बातमीमुळे प्रशासनाची तत्परता वाढली आणि नागरिकांच्या अपेक्षांना नवा विश्वास मिळाला. हीच लोकपत्रकारितेची खरी ताकद. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.